तर बघा, आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला समोरच बघायला मिळते राजमाता जिजाऊ मासाहेबांची प्रतिमा बघायला मिळते. हे बघा, चालता चालता जर तुम्हाला दम लागला, बसण्यासाठी जागा सुद्धा दिलेली आहे. इकडे बेंच ठेवलेत खाली. आणि झाड बघा, हे केवढं मोठं आहे. इथे एक छोटंसं एक पोडियम सुद्धा बनवलेलं आहे इथे. तर बघा, व्यायाम करण्याच्या ठिकाणी काही पुस्तकं सुद्धा ठेवलेली आहेत. तुम्हाला जर वाचण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही इथे घेऊन वाचू शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे ठाण्यातील मानपाडा या ठिकाणी. मागच्या आठवड्यात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते इथे एका ऑक्सिजन पार्कचं ओपनिंग झालेलं आहे, ज्याला राजमाता जिजाऊ उद्यान असं नाव दिलेलं आहे. तर या उद्यानामध्ये आपल्याला व्यायाम, योगा, चालण्याच्या वाटा अशा बऱ्याच काही सुविधा दिलेल्या आहेत. त्या आतमध्ये आपण जाऊन एक्सप्लोअर करणारच आहोत. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही नक्की या. ठाणा स्टेशनवरून बाहेर आला तुम्ही वेस्टला की तिथे प्लॅटफॉर्म नंबर 9 म्हणजे बसचा प्लॅटफॉर्म नंबर 9 आहे. तिथून येणाऱ्या ज्या बसेस आहेत त्यांची डिटेल मी तुम्हाला देतो डिस्क्रिप्शनमध्ये. तर त्या पकडून तुम्हाला यायचं आहे विद्यापीठाला. तत्वज्ञान विद्यापीठ असं या स्टॉपचं नाव आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बोर्ड बघू शकता, तत्वज्ञान विद्यापीठ असं लिहिलेलं आहे. तर तिथे तुम्ही उतरू शकता आणि तिथून अगदी वॉकेबल डिस्टन्स आहे. तर शहराच्या गर्दीतून आणि गोकाटापासून एक सुंदर श्वास घेण्यासाठी, निसर्गामध्ये श्वास घेण्यासाठी ही जागा अगदी परफेक्ट आहे. चला तर आपण जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. तर हे बघा, हा समोर मेन रोड आहे, समोर विजय सेल्स दिसतो आपल्याला. आपण इथे उतरलो, हा स्टॉप आहे, विद्यापीठाचा स्टॉप आहे. तिथून इकडे आतमध्ये यायचं आहे आणि इथे बाजूला बघा नितीन वडापाव सेंटर लिहिलेलं आहे. इथून असं सरळ ह्या रोडनी आपल्याला आतमध्ये जायचं. अजून पुढे आलात ना की तुम्हाला राजवंशी हे हॉटेल दिसेल, तिथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. इकडे आजूबाजूला बघा सगळ्या बसेस लागलेल्या दिसेल तुम्हाला, याचा अर्थ तुम्ही बरोबर योग्य मार्गावरती आहात. अजून थोडे पुढे आलात ना की हा तुम्हाला नाका लागेल, तिथून आपल्याला राईटला जायचं आहे. तर फायनल मी आता येऊन पोहोचलेलो आहे उद्यानाजवळ आणि इथे बघू शकता हे समोर आहे हाईड पार्क आहे, ही सोसायटी आहे आणि बरोबर त्याच्या समोरच हे आपल्याला उद्यान आहे, राजमाता जिजाऊ उद्यान. मागच्या आठवड्यातच ओपनिंग झालेलं आहे आणि चला आतमध्ये जाऊया आणि आपण एक्सप्लोअर करूया, एक मोकळा श्वास घेऊया. चला, उद्यानाची थोडक्यात माहिती दिलेली आहे की राजमाता जिजाऊ उद्यान, हाईड पार्क, तुळशीधाम, Thane. सदर उद्यानाचे काम ठाणे महानगरपालिकेच्या वतीने माननीय नगरसेविका ठाणे महानगरपालिका सौ स्नेहाताई रमेश आंब्रे यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीचा बॅनर आहे, वरती आपल्या राजमाता जिजाऊ साहेबांचा फोटो सुद्धा आहे आणि इकडून आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
तर बघा, आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतरच आपल्याला इथे मॅप दिसतो समोर, ठाणे महानगरपालिका राजमाता जिजाऊ उद्यान ऑक्सिजन पार्क 2. त्याच्यामध्ये सगळी थोडक्यात माहिती दिलेली आहे, कुठे कुठे काय काय आहे ते, आणि हा असा मॅप दिलेला आहे. तर बघा, आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला समोरच बघायला मिळते राजमाता जिजाऊ मासाहेबांची प्रतिमा बघायला मिळते. त्यांच्या बाजूलाच आपल्याला आचार्य चरक यांची मूर्तीसुद्धा बघायला मिळते. पाठीमागे बघा मस्त की हिरवळ दिसते आणि इथे पुढच्या साईडला समोरच्या साईडला अशी फुलं लावलेली आहेत, मस्त मिनी एक्झोराची फुलं लावलेली आहेत, मस्त दिसते छान अगदी. आणि इकडे दुसऱ्या बाजूला आचार्य सुश्रुत यांची मूर्ती दिसते आपल्याला. इथे सुद्धा तसंच मागच्या साईडला बघा मस्त अगदी हिरवळ दिसते आणि समोरच्या साईडला फुलांची झाडं आहेत, जी आपण मिनी एक्झोरा म्हणतो त्याच्यातली आहेत फुलं ही. खूप छान वाटतं मस्त अगदी. आजूबाजूला मस्त अगदी झाडं लावलेली आहेत, फुलांची झाडं, मस्त वाटतं अगदी. इकडे तर मस्तच आहेत. इथे हा जो फलक दिला आहे त्याच्यावरती थोडक्यात माहिती दिलेली आहे की तुम्ही ते चालता इथे चालण्यामध्ये तुमची किती कॅलरीज जाते तुमच्या वयोगटाप्रमाणे, तुम्ही पॉज करून बघू शकता. इकडे समोर बघा, इकडे आपल्याला बसण्यासाठी जागा सुद्धा दिलेली आहे आणि मस्तपैकी इकडे वॉक करण्यासाठी इकडे जागा केलेली आहे. चला आपण राऊंड मारून घेऊया, बघूया. झाडं म्हणजे एवढे प्रचंड आहेत ना भरपूर. सकाळी लोक पण बघा मॉर्निंग वॉकला आलेले आहेत आणि एवढी शांतता वाटते मस्तपैकी अगदी. तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण दाखवतो, बाजूला बिल्डिंग्स आहेत पण त्याच्या मधोमध हे पार्क बनवलेलं आहे.
इथे थोडक्यात माहिती सुद्धा दिलेली आहे झाडांची. हे बघा, चालता चालता जर तुम्हाला दम लागला बसण्यासाठी जागा सुद्धा दिलेली आहे. इकडे बेंच ठेवलेत खाली. तसेच बघा इथे चालताना सुद्धा बाजूला तुम्हाला बसायचं असेल तर बसण्यासाठी जागा बनवलेली आहे, बेंच ठेवलेत. साईडला रेलिंग सुद्धा दिलेली आहे, त्याला पकडून तुम्ही चालू शकता. मग अशी दाखवल्याप्रमाणे बऱ्याचशा ठिकाणी असं नावं दिलेली आहेत झाडांची, त्यांचा उपयोग काय आहे ते सुद्धा दिलेलं आहे. इथे एक छोटंसं एक पोडियम सुद्धा बनवलेलं आहे इथे. आणि झाड बघा हे केवढं मोठं आहे. तर या झाडाबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. हे झाड जे आहे हे वडाचे झाड जवळपास 70 वर्ष जुनं आहे. आणि आपल्याला तर माहितीच आहे की हिंदू धर्मामध्ये वडाच्या झाडाला किती महत्त्व आहे ते. खूप मोठं झाड आहे हे. आणि इकडे समोर बघा एक्सरसाइज करण्यासाठी पण सुविधा दिलेली आहे. इकडे व्यायाम करू शकता तुम्ही. तसेच इकडे तुम्ही बाजूला बघू शकता बॅडमिंटन खेळण्यासाठी जागा सुद्धा आहे मस्तपैकी. आतमध्ये जात नाही आहे मी, बाहेरूनच दाखवतो तुम्हाला. हे बघा, व्यायाम करण्याच्या ठिकाणी काही पुस्तकं सुद्धा ठेवलेली आहेत. तुम्हाला जर वाचण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही इथे घेऊन वाचू शकता. इथे बाजूलाच धन्वंतरी मातेचा आपल्याला मूर्ती दिसते. इकडे बघा काय मस्त अगदी सुंदर कल्पना आहे. हातामध्ये झाड लावलेलं आहे, म्हणजे एक पेड माँ के नाम. खूप छान संकल्पना दाखवली आहे. इथे सुद्धा बघा एक मोठं असं वडाचं झाड आहे. आणि बाजूला इकडे बिल्डिंग्स आहेत. चालण्यासाठी जागा सुद्धा छान केलेली आहे. बाजूला दगड ठेवले आहेत आणि मध्ये लादे आहेत. आणि बघा काय मस्त दिसतंय झाड. आणि जागोजागी सिक्युरिटी कॅमेरा सुद्धा लावलेले आहेत. सेफ्टी आहे इथे. सकाळच्या वेळेला माणसं मॉर्निंग वॉकसाठी आलेले आहेत सगळे. हे पण झाड बघा किती जुनं आहे. याच्याबद्दल थोडक्यात तिथे माहिती सुद्धा दिलेली आहे. बोधगया बोधिवृक्ष असं याचं नाव आहे. आणि इतिहास जर बघायचा असेल तर सुमारे 2500 वर्षापूर्वी बुद्धांनी येथे ध्यान केलेलं होतं असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि हेच ते झाड आहे.
अजून एक आपल्याला एक सुंदर कलाकृती बघायला मिळते बघा,
तेच बोललो वाटून जातील मस्त.
मस्त वाटतंय. इथे बाजूलाच आहे ना मस्तपैकी असं कृत्रिम तलाव बनवलेला आहे. तलावामध्ये कमळाची फुलं पण दिसत आहेत, समोर एक दिसतंय. अजून काही फारशी फुलं झालेली दिसत नाही आहेत, पण काही दिवसांनी येतील, कारण आता रिसेंटलीच ओपन झालेलं आहे. झाडं मात्र पुष्कळ आहेत. तसेच अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वॉशरूम. वॉशरूमसुद्धा इथे आहेत. डस्टबिनसुद्धा जागोजागी डस्टबिन ठेवलेले आहेत. खूप छान पद्धतीने काम केलेलं आहे. आणि जागोजागी आहे ना असे छोटे छोटे फलक लिहिलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की तुम्ही किती मीटर चाललात ते. आणि हा बाजूचा आजूबाजूचा परिसर बघा, बाजूला बिल्डिंग्स आहेत. खूप छान बनवलेलं आहे पार्क हे. म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात येण्याचा हा एक चांगला ठिकाण आहे. शहराच्या गर्दीपासून, गोंगाटापासून तुम्हाला जर शांत निवांत ठिकाण असं पाहिजे असेल तर ह्या ठिकाणाला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्ही जर आजूबाजूला राहत असणार इथे मानपाड्याला तर तुमच्यासाठी ही बेस्ट संधी आहे आणि तुम्ही इथे येऊ शकता. त्याचा टायमिंग जो आहे सकाळी 6 ते सकाळी 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असं टायमिंग आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.